आम्ही जातोय, आमचा काळ संपला, आता तुम्ही सप्तगंगा व सप्तसिंधू मुक्त करा, असे शेवटचे उद्गार काढत आणि त्याही वेळी कर्तव्यबुद्धी जागृत ठेवत आणि जाता जाता सुद्धा आपल्या जनतेला मार्ग दाखवत छत्रपती शिवरायांनी या जगाचा 3 एप्रिल 1680 ला हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला कायमचा निरोप घेतला. महाराष्ट्राची, या देशाची आन बान शान आणि या देशात फुंकला ज्यांनी प्राण असे आपले शिवबा शिवराय. त्यांनी कधीच शेतकऱ्यांना अंतर दिले नाही. त्यांनी नेहमी शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला. ते कुशल प्रशासक होते. 26 ऑक्टोबर 1662 ला त्यांनी सर्जेराव जेधे यांना एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये ते म्हणतात, गुप्तहेरांकडून माहिती मिळालेली आहे, मुघलांचं सैन्य हे तुमच्या प्रभागात येत आहे, तर तुम्ही मुलांना, बायकांना आणि तुमच्या भागातील नाविकांना सुरक्षित स्थळी पोहोचवावं आणि सगळ्या प्रकारची दक्षता घ्यावी. अशा प्रकारे सदैव आपल्या जनतेसाठी छत्रपती शिवाजी महाराज हे जागरूक होते. अत्यंत कुशल प्रशासक, त्यांना भारतीय नौदलाचे जनक देखील म्हटलं जातं. त्यांनी आपले आरमार प्रबळ बनवले, नौदल नीती आखली, नौदल तळाला स्ट्रॉंग बनवले, बळकट बनवले आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जिंकलेल्या गड किंवा किल्ल्यावरील स्त्रीला कैदी बनवले नाही. आपल्या भागातील स्त्रियांना सक्षमीकरणासाठी त्यांनी अधिकार पदे सुद्धा बहाल केली, उपेक्षितांचा विचार केला. असे कुशल राजे छत्रपती शिवराय यांच्या चरणी आज परत एकदा नतमस्तक होऊया. जय शिवराय, जय भवानी.